आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. रोज कुठे ना कुठे गुटख्याची कारवाई या होत आहेत, परंतु तरी धुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा येतो तरी कसा? स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कारवाई होत आहे. मग स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी करतात तरी काय? धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुटख्याची वाहतूक करणारी दोन वाहने ताब्यात घेतली आहेत. बावीस डिसेंबर रोजी अहवा गुजरातकडून वारसा तालुका साक्रीकडे जाणाऱ्या या दोन वाहनांसह एक्केचाळीस लाख पंचावन्न हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल शेंदवड तालुका साक्री गावाजवळ हॉटेल कोकणी दरबारजवळून ताब्यात घेण्यात आला. पिंपळनेर येथील तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती दिली. धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून एम एच एक्केचाळीस ए जी चोवीस बहात्तर या पिकअपसह एम एच चोवीस ए एफ शून्य चार त्र्याण्णव या इको कारला शेंदवड गाव शिवारात अडविण्यात आले व वाहनातील व्यक्तींची विचारपूस करण्यात आली. यावेळी पंकज भुई, रामजतन प्रजापती व रवींद्र साबळे तीनही राहणार पिंपळनेर, तालुका साक्री हे वाहनांमध्ये आढळले. त्यांच्या वाहनातील साहित्यांची तपासणी केली असता वाहनामध्ये विमल पान मसाला व तंबाखू असा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला माल पोलिसांच्या हाती लागला. या मालासह पोलिसांनी दोन्ही वाहनेही ताब्यात घेतली. परंतु रोज कुठे ना कुठे स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने बनावट दारू गुटखा अशा विविध कारवाया केल्या जात आहेत. तरी धुळे शहरामध्ये छोट्या मोठ्या दुकानांमध्ये सर्रासपणे गुटखा मिळत आहे. यामध्ये स्थानिक पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष का केलं आहे असा एक प्रश्न निर्माण होत आहे. धुळे शहरातील देवपूर पोलीस स्टेशन, शहर police station, Azadnagar police station या पोलीस स्टेशनच्या बाहेर सर्रासपणे गुटखा मिळत आहे. याकडे पोलीस अधीक्षक यांनी लक्ष द्यावे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
आली होती की साक्री साईडकडनं गुजरातकडून एक दोन गाड्या आहेत, एक इको आहे आणि एक हा चारशे सात आहे, त्याच्यामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होते अशी एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने P I L C B आणि त्यांच्या टीमने आपण ट्रॅप लावला असता आज आपल्याकडे एकूण साधारणतः एक्केचाळीस लाखाच्या आसपास आपण हा गुटखा जप्त केला. त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि बी वन तंबाखूचे हे सगळे गोण्या आहेत. त्याच्यामुळे तीन याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा पिंपळनेरचा साक्रीचा राहणार आहे. आणि दोन लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांचे नाव आहेत पहिले पंकज कैलास भुई आणि समजतन अवधराम प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.